वडाळ्यामध्ये रामनवमी निमित्त काढलेल्या शोभायात्रेदरम्यान राडा झालाय. पोलीस आणि विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते आमनेसामने आल्याचं बघायला मिळालं. परवानगी नसतानाही शोभायात्रा काढल्यानं पोलिसांनी यात्रा अडवली आणि हा राडा झालाय. यामध्ये पोलिसांनी लाठीचार्ज केल्याचा आरोप काही कार्यकर्त्यांनी केला. दरम्यान काही तासाच्या राड्यानंतर पोलिसांनी विश्व हिंदू परिषदेच्या कार्यकर्त्यांना अटीशर्थींसह शोभायात्रा काढण्याची परवानगी दिली.
अखेर राड्यानंतर रॅलीला सुरुवात झालेली आहे. अनेक जे विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते असतील, त्याचबरोबर बजरंग दलचे कार्यकर्ते असतील, ते रामनाम घोषात ही रॅली सुरुवात केल्याचं आपल्याला पाहायला मिळते. आपल्यासोबत काही कार्यकर्ते आहेत. सर, काय सांगाल, रॅलीला अखेर सुरुवात झाली आहे, परमिशन देखील दिली नव्हती, पण तुम्ही आता रॅली काढली आहे. कुठेतरी सकाळी राडा झाला, काय सांगाल, काय भावना?
राडा का झाला? आम्ही पोलिसांच्या बोलण्यावर 13 तारखेचा कार्यक्रम 20 तारखेला ढकलला. 18 तारखेला पोलिसांनी 20 तारखेचा परमिशन पण नाकारलाय. पहिले सांगितले की तुम्ही 13 तारखेला 14 तारखेत करू नका, आम्ही पण मान्य केला. पोलिसांना आमचा काही विरोध नाहीये, पोलीस आपले बांधूच आहे. पण जाणून बुजून काही लोकांनी हे विषय केला आहे आणि पहिले परवानगी नकारली, आमच्या लोकांवर लाठीचार्ज केला.
आपण जर बघितलं तर कोणामुळे परवानगी नाकारली असं वाटतं तुम्हाला वाटतं?
आदरणीय देवेंद्र भारती साहेब ते विशेष सीपी आहे, त्यांच्या आदेश चालतो, त्यांच्या बोलण्यावर झालेला आहे. मला काही वाईट झाला ते काही ते करो, पण मी देवावर मान्य करतो. या विषयाच्या डायरेक्ट आमचा विषय आहे, आमच्या माहितीप्रमाणे आदरणीय देवेंद्र भारती साहेबांनी या विषयावर आपल्याला स्टेकवर धरला.
आपण जर बघितलं तर अनेक जे कार्यकर्ते आहेत त्यांनी देवेंद्र भारती यांच्यावरती आरोप केले, त्यांच्यामुळे कुठेतरी रॅलीला उशीर झाला असं सांगितलं गेलं. कॅमेरा पर्सन समीर सह मी पद्मेश पवार, pudhari news, Mumbai.